अलीकडे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशात महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर वेध लागले आहेत ते महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीचे. तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असलेल्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकांची तारीख जरी अद्याप जाहीर झाली नसली तरी आमदार होऊन विधानसभेत जाण्याचे स्वप्न अनेक जण मागील अनेक वर्षांपासून पाहू लागले आहेत. किंबहुना तशी तयारी देखील अनेकांनी वाशिममध्ये सुरू केली आहे. नमस्कार, मी राम धनगर, आपण पाहतात Vatsgulma Live. तर पुढच्या काही मिनिटात आपण जाणून घेऊयात कोण असणार आहेत वाशिम मंगरुळपीर विधानसभेसाठी युती आणि महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार. पाहत रहा Vatsgulma Live. वाशिम जिल्ह्यात एकूण तीन विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये वाशिम मंगरुळपीर, कारंजा मानोरा आणि रिसोड मालेगाव या सहा तालुक्यांचा समावेश होतो. सन दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीचा अपवाद वगळता एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला वाशिम विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. यावर्षी होणाऱ्या वाशिम विधानसभा मतदारसंघात भाजपाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवार तिकीट मिळवण्यासाठी त्याला दावेदार म्हणून समोर करीत असले तरी पक्षश्रेष्ठी या निवडणुकीत अनेक इच्छुकांपैकी कोणत्या उमेदवाराला उमेदवारी देतात याकडे जिल्ह्यातील राजकीय जाणकारांचे लक्ष लागून आहे. तर एकोणीसशे बासष्ट पासून ते एकोणीसशे नव्वद पर्यंत वाशिम विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार लखन सहदेव मलिक यांनी सर्वप्रथम तत्कालीन सत्ताधारी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करून वाशिम मतदारसंघावर भाजपचा झेंडा फडकवला. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार पुरुषोत्तम राजगुरू, एकोणीसशे न्याण्णवच्या निवडणुकीत दिवंगत आमदार यादवराव शिकरे यांनी विजयी होत भाजपचा गड कायम ठेवला. लखन मलिक हे सध्या वाशिम मंगरुळपीर विधानसभेचे नेतृत्व करीत असून दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी ते प्रमुख दावेदार म्हणून मानले जात आहेत. दोन हजार चारच्या निवडणुकीत भाजपाने लखन मलिक यांना उमेदवारी न देता मोतीराम तुपसांडे यांना भाजपाकडून उमेदवारी दिली. त्या निवडणुकीत लखन मलिक यांनी सुद्धा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला होता, तेव्हा त्यांना तब्बल पंचवीस हजाराच्या जवळपास मते मिळाली होती. त्यामुळे भाजपच्या उमेदवाराचा पराभव होऊन काँग्रेसचे दिवंगत आमदार सुरेश इंगळे यांना आमदारकीची लॉटरी लागली होती. त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने लखन मलिक यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली. तेव्हापासून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत लखन मलिक यांनी प्रतिस्पर्धी उमेदवाराचा पराभव करून भाजपाचा गड पुन्हा एकदा वाशिमसाठी कायम राखला आहे. वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघात भाजपला मतदान करणारे मतदार असल्यानेच हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो.
यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून उमेदवारी मिळण्यासाठी विद्यमान आमदार लखन मलिक यांनीही दावा केला आहे. वाशिम मंगरूळ विधानसभा मतदारसंघात आमदार लखन मलिक यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने चौथ्यांदा उमेदवारी मिळण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी पक्षश्रेष्ठींना तसेच साकडेही घातल्याच्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते व सामान्य माणसासोबत असलेले लखन मलिक यांचे जिव्हाळ्याचे संबंध ही त्यांची जमेची बाजू मानली जात आहे. भाजपाकडून वाशिम मंगरुळपीर विधानसभेसाठी दुसरे महत्वाचे नाव समोर येत आहे, ते म्हणजे भाजपचे युवा कार्यकर्ते तथा माजी नगर परिषद सभापती राहुल तुपसांडे यांचे. विधानसभा क्षेत्रात आणि युवकांमध्ये दांडगा जनसंपर्क असलेल्या राहुल तुपसांडे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतही पक्षश्रेष्ठींकडे भाजपची उमेदवारी मागितली होती. यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपने त्यांना उमेदवारी द्यावी याकरिता त्यांचे पक्षश्रेष्ठींकडे प्रयत्न सुरू आहेत. राहुल तुपसांडे यांनी वाशिम नगर परिषदेचे सदस्य आणि सभापती म्हणून वाशिम शहरातील त्यांच्या प्रभागासह विविध भागांच्या समस्या सोडवून केंद्र शासनाच्या तसेच राज्य शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा प्रचार प्रसार करून जनसामान्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केले आहेत. तसेच वाशिम मंगरुळपीर तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनसामान्यांसोबत त्यांचे असलेले घनिष्ठ संबंध ही राहुल तुपसांडे यांची जमेची बाजू मानली जात आहे. वाशिम मतदारसंघात प्रभाकर पद्मने यांची भला माणूस म्हणून ओळख आहे. भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते प्रभाकर पद्मने यांनी भाजप पक्षश्रेष्ठीकडे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यांना उमेदवारी त्यावेळी मिळाली नाही. पक्षाचे ध्येय धोरणे, विविध महत्वाकांक्षी योजनांचा प्रचार प्रसार करून गोरगरीब, वंचित आणि जनसामान्यांचे प्रश्न समस्या प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी पद्मने यांचे अविरत कार्य सुरू आहे. भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते तथा भाजपचे माजी प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंतराव धाडवे यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत वाशिम विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठीकडे दावा केला आहे. वसंतराव धाडवे मागील अनेक वर्षांपासून वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या प्रचार प्रसारासोबतच समाजसेवा देखील करीत आहेत. जनसामान्य आणि शेतकरी बांधवांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी धाडवे यांनी केलेले कार्य कौतुकास्पद आहे. विविध सामाजिक संघटना तसेच शासनाने त्यांच्या समाजसेवेच्या कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. सर्वपक्षीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्यासोबत वसंतराव धाडवे यांचे सलोख्याचे संबंध असून सर्व धर्म समभाव मानणारे वसंतराव धाडवे यांच्या उल्लेखनीय कार्याचा मोठा लेखाजोखा देखील आहे. नेमका त्यांच्या या मोठ्या कार्याचा त्यांना उमेदवारी मिळण्यासाठी फायदा होतो का हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. वाशिम मतदारसंघातील युवा कार्यकर्ते तथा अमरावती विभागीय अभियंता सेलचे सहसंयोजक म्हणून धनंजय घुगे यांची ओळख आहे. धनंजय घुगे यांनी सुद्धा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत वाशिम मतदारसंघात भाजपची उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे दावा केला आहे. दोन हजार चार पासून ते भाजपाचे कार्यकर्ते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून कार्य करीत असून पक्षाच्या विविध कार्यक्रमांमध्ये धनंजय घुगे यांचा सक्रिय सहभाग असतो. धनंजय घुगे हे पेशाने अभियंता असून त्यांची पत्नी डॉक्टर सोनम घुगे यांनी वाशिम शहराच्या जवळ असलेल्या चिखली बुद्रुक गट ग्रामपंचायतीमधून दोन हजार सतरा मध्ये झालेल्या थेट जनतेमधून सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये वाशिम जिल्ह्यातून सर्वाधिक मतांनी विजयी होण्याचा बहुमान मिळवला होता. धनंजय घुगे यांचे मतदारसंघातील सर्वसामान्यांसह सुशिक्षित मतदारासोबत जवळचे संबंध आहेत. त्यांनी ग्रामीण भागाच्या विकासाला प्राधान्य देऊन मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी आणलेल्या अनेक समस्या शासन दरबारी सोडवून युवा वर्गासह जनसामान्यांमध्ये आदराचं स्थान निर्माण केलं आहे. पक्षश्रेष्ठींनी त्यांना उमेदवारी दिल्यास मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करून बेरोजगारांना स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध करून देण्याचा संकल्प घुगे यांनी केला आहे. घुगे यांचे समर्थक चाहते पक्षश्रेष्ठीकडे भाजपची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. भारतीय जनता पक्षाकडून महिला उमेदवारांमधून संगीता वसंतराव इंगोले यांचे नाव सुद्धा आघाडीवर आहे. वाशिम मतदारसंघाची भाजपची उमेदवारी मिळावी म्हणून भाजपच्या महिला आघाडीच्या कार्यकर्ता असलेल्या संगीता इंगोले यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी पक्षश्रेष्ठीकडे तशी मागणी देखील केली होती. त्या शहरी व ग्रामीण भागातील महिलांच्या व जनसामान्यांच्या समस्या सोडवण्याचे कार्य मागील अनेक वर्षांपासून करत असून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वाशिम मतदारसंघाची भाजपची उमेदवारी मिळावी म्हणून त्या दावा करीत आहेत. वैद्यकीय व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले भाजपचे युवा कार्यकर्ते आणि बेटी बचाओ आणि बेटी पढाओ या अभियानाचे जिल्हा संयोजक डॉक्टर दीपक ढोके यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी दावा केला आहे. डॉक्टर दीपक ढोके यांनी वैद्यकीय सेवेसोबतच समाजसेवा करून त्यांनी मतदारसंघात शासनाच्या विविध उपक्रमाचा प्रचार प्रसार करून जनसामान्यांमध्ये मानाचे स्थान निर्माण केले. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत डॉक्टर रणजित पाटील यांच्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी मतदारसंघातील व विभागातील उच्चशिक्षित पदवीधर मतदारसंघाशी संपर्क साधले होते. त्यामुळे त्यांचे ग्रामीण भागातही जिव्हाळ्याचे संबंध दिसून येतात. तन्मनधनाने कार्य करून समाजातील शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी डॉक्टर ढोके यांचा पुढाकार असतो. विविध आरोग्य शिबिराचे आयोजन करणे, समाजात स्त्री जन्माचे स्वागत करण्यासाठी त्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाअंतर्गत उल्लेखनीय असे कार्य केलेले आहे. त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून त्यांचे चाहते व पक्षातील पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते तसा दावा देखील करीत आहेत. भाजपाच्या जिल्हा कार्यकारिणीतील महामंत्री तथा अभ्यास असलेले नागेश गोपे यांनी सुद्धा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत वाशिम मतदारसंघातून भाजपची उमेदवारी मिळावी म्हणून तसा दावा केला आहे. गोपे यांनी पक्ष कार्याला प्राधान्य देत वाशिम मतदारसंघात भाजपचे संघटन वाढवण्यासाठी उल्लेखनीय असे कार्य केले आहे. ते कुशल संघटक असून स्वतः पत्रकार असल्याने त्यांचे प्रसार माध्यमांसह सर्वसामान्यांसोबत देखील जिव्हाळ्याचे संबंध दिसून येतात. माजी आमदार पुरुषोत्तम राजगुरू यांनी सुद्धा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठीकडे दावा केला आहे. राज्यात एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे न्याण्णवच्या न्याण्णव दरम्यान सेना भाजपची युती असताना राजगुरू यांनी वाशिम मतदारसंघाचे विधानसभेत नेतृत्व केले आहे. वाशिम जिल्हा निर्मितीमध्ये त्यांचे मोलाचे योगदान असून आमदार असताना पुरुषोत्तम राजगुरू यांनी वाशिम जिल्हा निर्मितीनंतर वाशिम जिल्ह्याच्या व मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य दिले. त्यांनी मतदारसंघातील समस्या सोडवून मतदारसंघात भाजपचे संघटन वाढवण्याचे उल्लेखनीय असे कार्य केले आहे. भाजपाचे युवा कार्यकर्ते असलेले श्याम खोडे यांनी सुद्धा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे दावा केला आहे. खोडे यांचा वाशिम व मंगरुळपीर तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागामध्ये दांडगा जनसंपर्क असून त्यांनी पक्ष संघटन वाढवण्यासाठी अगदी तन्मनधनाने कार्य केले आहे. पक्षकार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असून त्यांनी मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी परिश्रम घेतले आहेत. सद्यस्थितीमध्ये वाशिम मतदारसंघातील भाजपाकडून एकूण दहा उमेदवारांनी भाजपची उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठीकडे तसा दावा केला असला तरी शिवसेना शिंदे गटाकडून नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संजू आधारवडे हे सुद्धा मागील काही वर्षांपासून वाशिम मंगरुळपीर विधानसभा क्षेत्रात भेटीगाठी घेत आहेत, कार्यक्रम घेत आहेत. अलीकडे त्यांनी सर्वधर्म सामूहिक विवाह सोहळ्याचे भव्य असे आयोजन करून वाशिम शहरात आपली तयारी दर्शवली होती. भाजपचे एकाकी वर्चस्व राहिलेल्या वाशिम मंगरुळपीर विधानसभेसाठी शिंदे यांच्या शिवसेनेला ही जागा सुटणे सध्या तरी शक्य वाटत नाही.
मात्र महाविकास आघाडीमधील शिवसेना आणि काँग्रेस पक्षामधील काही इच्छुक उमेदवारांची नावे देखील समोर येत आहेत. महाविकास आघाडीकडून डॉक्टर सिद्धार्थ देवळे, निलेश उर्फ निलेश उर्फ शशिकांत पेंढारकर, मदन उर्फ राजाभैया पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा राहिलेल्या सोनाली जोगदंड तसेच डॉक्टर तुषार गायकवाड यांनी विधानसभेच्या जागेसाठी दावा केला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर दोन हजार एकोणीसची विधानसभा लढवलेले डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांनी दोन हजार चोवीसची विधानसभा महाविकास आघाडीकडून लढण्याची तयारी दर्शवली आहे. डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांनी मागील निवडणुकीमध्ये तब्बल बावन्न हजार मते घेत दुसरे स्थान पटकावले होते. अलीकडेच त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या विदर्भ अध्यक्षपदाचा राजीनामाही दिला. सध्या ते महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. वैद्यकीय सेवेमध्ये असल्याने डॉक्टर देवळे यांचा वाशिम जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क असून त्यांची फेस व्हॅल्यू इतर उमेदवारांपेक्षा अधिक आहे. लॉयन्स क्लब या सामाजिक संघटनेचे ते जिल्हाध्यक्ष असून वाशिमच्या स्थानिक व्यापारी वर्गासोबत देखील डॉक्टर देवळे यांचे संबंध चांगले आहेत. डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाल्यास ते तुल्यबळ उमेदवार राहू शकतात असे सध्या बोलले जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मताधिक्य मिळाल्याने हा मतदारसंघ महाविकास आघाडीत ठाकरेंच्या शिवसेनेला सुटेल अशी त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेकडून शशिकांत उर्फ निलेश पेंढारकर यांचे नाव देखील समोर येत आहे. पेंढारकर यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यामध्ये त्यांना अनुक्रमे त्रेचाळीस हजार आठशे तीन व पंचेचाळीस हजार चारशे सात अशी मते मिळाली होती. पेंढारकर यांच्यासोबतच निष्ठावंत शिवसैनिक म्हणून वाशिम शहरातील मदन उर्फ राजा भैया पवार यांची ओळख आहे. राजा भैया पवार सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर संघटक असून त्यांनी सुद्धा वाशिम मंगरुळपीर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास तयारी दर्शवली आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राजा भैया पवार यांनी अपक्ष निवडणूक लढण्याची तयारी केली होती. मात्र ऐनवेळी त्यांनी निलेश पेंढारकर यांना पाठिंबा दर्शवला होता. कोरोना काळात वाटसरू आणि गरजूंच्या मदतीसाठी धावून गेलेल्या राजा भैया पवार यांचा शहरी तसेच ग्रामीण भागातही दांडगा जनसंपर्क आहे. राजा भैयांचा असलेला दिलखुलास स्वभाव यामुळे ते सर्वांना आपलेसे वाटतात. नेमका त्यांच्या या व्यक्तिवैशिष्ट्याचा फायदा त्यांना उमेदवारी मिळवण्यासाठी होतो का हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. यासोबतच वाशिम येथील सुप्रसिद्ध प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर तुषार गायकवाड यांनी अलीकडेच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. म्हणून वाशिम विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून डॉक्टर तुषार गायकवाड सुद्धा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. शस्त्रक्रियेविना अर्थात नैसर्गिक प्रसूती करण्यात डॉक्टर गायकवाड यांचे जिल्हाभरात नाव आहे.
वैद्यकीय सेवेत असल्याने डॉक्टर गायकवाड यांचा शहरी तसेच ग्रामीण भागात असलेला दांडगा जनसंपर्क ही त्यांची जमेची बाजू. वाशिम जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सोनाली जोगदंड यांनी सुद्धा काँग्रेसच्या तिकिटावर महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली असून मिनी मंत्रालय म्हणून ओळख असलेल्या वाशिम जिल्हा परिषदेच्या कामाचा त्यांना अनुभव आहे. तर हे होते महायुती आणि महाविकास आघाडीकडून वाशिम विधानसभेतून निवडणूक लढू इच्छिणारे संभाव्य उमेदवार. महाराष्ट्रातील निवडणुकांच्या तारखा अद्याप जाहीर व्हायच्या आहेत, मात्र महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक उमेदवार सध्या प्रयत्न करीत आहेत. मात्र युती आघाडीत हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला सुटतो यावरच उमेदवारांच्या तिकिटाचे आणि उमेदवारीचे भवितव्य निश्चित असणार आहे. दरम्यान वाशिम विधानसभा मतदारसंघात युती व आघाडीकडून कोणाला तिकीट मिळेल यावर आपला अंदाज काय सांगतो हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. वाशिम जिल्ह्यातील अशाच महत्त्वपूर्ण विषयांच्या बातम्या आणि अपडेट जाणून घेण्यासाठी Vatsgulma Liveला युट्यूबवर सबस्क्राईब तर वेबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.